कुसळंब येथील जिल्हा परिषद शाळेत पत्रकारांचा सत्कार सोहळा संपन्न. काल 6 जानेवारी रोजी कुसळंब येथील जिल्हा परिषद शाळेत पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांचा सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी केंद्रप्रमुख डॉक्टर विलास काळे उपस्थित होते. या कार्यक्रमात विविध माध्यमांतील पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये संजय बोकेफोडे (लोकमत), गणेश गोडसे (पुढारी), बाबा शिंदे (सकाळ), विनोद ननवरे (Majha News), सागर गरड (जनता न्यूज), सुशेन डमरे (जनता न्यूज) आणि असलम काझी (महाराष्ट्र Majha News) यांचा फेटा बांधून, शाल, श्रीफळ व डायरी पेन देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास चिखर्डे केंद्राचे केंद्रप्रमुख किशोर बगाडे, सरपंच शिवाजी खोडवे, उपसरपंच किशोर काशीद, मुख्याध्यापिका चित्रा उकिरडे, शिक्षिका वैशाली बांगर, शिक्षिका स्वाती नांदवटे, शिक्षक चंद्रसेन मुंडे आणि विद्यार्थी तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्कार सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित मान्यवरांनी पत्रकारितेचे महत्त्व अधोरेखित केले. त्यांनी सांगितले की पत्रकार हे समाजातील विविध विषयांना वाचा फोडणारे, चांगल्या गोष्टींना प्रोत्साहन देणारे आणि समाजातील चुकीच्या गोष्टींवर प्रकाश टाकणारे लोकशाहीचे एक महत्त्वाचे स्तंभ आहेत. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक व शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. या कार्यक्रमाने कुसळब ग्रामस्थांमध्ये पत्रकारितेविषयी आदरभाव निर्माण केला.